तर आज मामा आम्हाला घेऊन चाललाय भोतड काढायला. तुम्हाला पण दाखवतो नवीन व्हिडिओ, भोतड कशी काढायची आणि भोतडीत कसं मासं लागतात ते. तर चला जाऊयात आता ओयलावर. मामाने भोतड रात्रीच मांडले ना, तर रात्री जर तुम्हाला ताजं ताजं मासं दाखवतो ओयलातलं कसं भोतडात लागतात ते.
हा
तर चला जाऊयात ओयलात, तुम्हाला दाखवतो कसं भोतडीत मासं लागतात. मी पण एक्सपिरियन्स नवीनच घेतो.
तोंड्या तोंड्या हा तोंड्या
काय टोंड्या बोलतात? टोंड्या बोलतात. कोणी भोतड दुसरा असतो का?
हा भोता दुसरा.
हा, मग भोतड दुसरा असतो, मग टोंड्या. तर चला टोंड्या बघूयात आपण आता. तर आमच्यासोबत मामा आणि मी तर आहेच, आणि अजून तिघ जण पण आहेत, भाऊशीच आहेत तिघं पण. तर गावाची बाहेर लगेच निघतो. जरा आमचा दंड आहे ना, त्याची मागच <clears throat> मागच रस्ता आहे, त्याची मुलं वैलात जायचा, दंडाला जायचा का इकडनं दंडालाच ना.
दंडाला जाऊ ना.
तर दंड म्हणजे रस्ता व्हायलाच जायचा आहे, दंड म्हणजे त्याला अगोदर बैल वगैरे न्यायचे, त्याच्यामुळे त्याला दंड बोलतात, सार्वजनिक.
सार्वजनिक.
तर आता काय एवढे बैल बिल कोण म्हणजे बैल बिल कोण ठेवत नाही जास्त. तर आता त्याची मुलं काय कोण जात पण नाही त्या रस्त्याने, पण आम्ही जाऊ इकडनं, बघू कुठून जायचं आता. तर मित्रांनो इकडं बघा शिंदीची झाडा किती आहेत, शिंद बांबू, याच्यापासून तुम्हाला मी दाखवलेली शिंद. तर इकडं बघा नुसतं बांबूच बांबू आहे. तर याच्या ह्याच्या मुलं आणि आता होयलावर जायला पण खूप हे झालाय, गवत झालाय, तर लय रिस्क घेऊन जायला लागतो. इकडं काटं पण आहेत रस्त्याला भरपूर. आणि तिकडनं बघा आवाज द्यायला लागलायत. तिथं आमचा दादाचा घर आहे. इकडे एकदम जंगलात सारखा बांधलाय घर. इकडे हिम्मतवाली राहू शकतात फक्त. कुठं वाजता किती फिसलं नाही चिकट, तर खूप रिस्क रिस्क घेऊन जायला लागतो. मला तर एवढा सांभाळून जायला लागेल की बोलूच नका. बघा कसे सांभाळून, दगड म्हणजे एवढा चिकट आहे ना की बोलूच नका.
दगड चिकट आहे, दगड चिकट आहे.
वैलात जायला एवढे रिस्की रस्ता आहे बघा. <clears throat> तर तुम्ही पण या इकडं फिरायला, खूप मजा वाटते फिरायला इकडं, असा जंगलात जरा फिरायला, जंगल म्हणजे. आणि बघा पाणी पण किती भारी ओढायला, एकदम स्वच्छ पाणी वाहायला लागलाय. आणि इकडं पब्लिक बघा किती मासं भेटत. एवढी पब्लिक तर आम्ही आलोय, पण मासं पण तेवढं भेटलं पाहिजेत आम्हाला भोतडात. बघू आता जेवढी पब्लिक तेवढी तरी मासं भेटलं पाहिजेत. एकदम चपक चपक आवाज येतो पायाचा, पण पाणी मस्त उडत उडत जायचा, मजा करत जायचा, खेळत बिळत. कधीतरी यावा इकडं पण बाहेर फिरायला, लई भारी वाटतं. इकडं बघा हा ऐनाचा झाड बघा कसा पूर्ण खोड बाहेर आहे. आणि बघा फक्त एक दोन मुलावरच राहिलेला आहे, एवढा रिस्की. आणि उंच बघा किती झाड आहे, आणि बघा कसा राहिलाय. अगोदर ना इथं मी लहान होतो तेव्हा म्हणजे याची आई वगैरे तर ते ना इथूनची माती घ्यायचे, हे माती घ्यायचे आणि केसांना लावायचे. त्याचे मुलं हा पूर्ण तिथूनची माती निघून गेले.
त्याची मुलं केस स्वच्छ राहायचे, त्याला चिकन माती बोलतात. <clears throat> तर मामा वगैरे पुढे गेले सगळे, आता मी राहिलोय मागे. तर चला जातो मी पण पटापट घाई करत, नाहीतर भोतड काढायला सुरुवात करतील आणि मग तुम्हाला दाखवता येणार नाही. तर बघा आपला इकडे बंधारा आहे छोटासा, छोटा म्हणजे मोठाच आहे थोडा, आणि बंधाऱ्यावरून चालली पब्लिक. <clears throat> भोतड कुठल्या साईडने आहे? ये साईडने आहे का ये साईडने? तिकडं आहे ना. तर चला जाऊयात भोतडी जवळ. मी पण आता जरा पाणी उडवत उडवत जातो मस्तपैकी. बघा उडला का? उडला. चला सगळी जण पब्लिक चालले, जरा बघून चालायला लागेल. आणि मासं दिसत असतील तुम्हाला छोटं छोटं, एवढं मासं आहेत की बोलूच नका. हे बघा, कारण पाणी जरा गडूळ आहे, पाऊस पडत होता ना आज, त्याच्यामुळं. तुम्हाला दाखवतो भोतड वरूनच. तिथं बघा भोतड दिसत असेल.
झालं ना
हा
काय काय रे, सोडेल कसा कोणाचं हे?
तर बघू.
हा
हा आता चाला. मामा बोलतो कोणी बघितले का काय, कारण की चोर लोक पण असतात त्याची मुलं. तर बघा आता गेला भोतड काढायला बाक्या. मला तर काय एवढा माहित नाही भोतड काढायचा. बघा अशा प्रकारे भोतड लावतात, म्हणजे एक होल पाडलेला असतो बंधाऱ्याला अगोदर.
सावकाश बस चल. काय करा
हा ना इकडं इकडं आणि इकडं.
इकडं
तर बघा भोतड काढली. आता मासं बघूयात किती आहेत लागलेले त्याच्यामध्ये. मला वाटतं मासं तर असणारच.
इकडं
कुठं वरती पकडतोस? हम्म. तर आता भोतड पाखडायला लावली, तर बघूयात मासं जिवंत पण आहेत.
आणि चिंबोरी फुकट गेली आपले चिंबोरी.
खेकडा होता तो कोणी खाला
तो पाण्याची धार जास्ती ना.
म्हणून फासला का?
हा
हा, तर पाण्याची धार जास्त आहे फास्ट, त्याची मुलं
बाकीचं बाकीचं ना म्हणजे काय
त्याची मुलं आता मामा भोतड पाखडायला लागला. बघूयात मासं काय काय आहेत ते. हम्म, ते एक वाव लागले, वाव आहे आणि थोडं मासं आहे. भाजीचे तर आहेत मस्त, रस्सा तर होईल एकदम.
चला चला,
तर बघा एवढं मासं लागलं भोतडीमध्ये. हे बघा,
पाण्याची धार जास्ती ना, त्याच्यासाठी चिंबोरी केले.
हा पाण्याची धार जास्त मुलं चिंबोरी, पाणी प्रेशर आहे ना त्याची मुलं चिंबोरी एकदम फासून टाकली जोरात.
पाणी
पाणी बघा किती प्रेशर आहे पाण्याचा तिथं, हे बघा त्याच्या मुलं एकदम चिंबोरी फासून टाकली.
पान घे रे बाबू एक.
सागाचा मास सागाच्या पानात घ्यायला लागतील.
अशी दिला आहे ना जाती.
हा तर बघा एवढं मासं झालं, एवढं जमा झालं मासं. चिंबोरी ही फ्रेशच आहे, पण ती प्रेशर मुलं ही झाली, त्याच्यावरचा कवच असतो तो निघून गेला.
आता मामा परत तिकडे भोतड बांधून ठेवायला लागला. आता डायरेक्ट उद्या सकाळी ना, आता उद्या सकाळी काढशील ना?
हा, उद्या सकाळी.
हा, आता डायरेक्ट उद्या सकाळी.
पाण्याचा जास्ती आहे ना, ते त्याच्यासाठी बांधून ठेवायचा.
हा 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 म्हणजे पाण्याचा प्रेशर जास्त, त्याच्यामुळे बांधून ठेवायचा, नंतर मग निघून बिघून जाणार नाही, त्याच्यामुळे एकदम फिट बांधून ठेवायला लागते. आणि सांभाळून पण लय, कारण की इकडे चोर पण लय असतात त्याच्यामुळे. तर आता पानात पानात हे घ्यायला लावलं मासं, सागाचा पान लगेच घ्यायचा. आणि बाबू लागलाय वावी सोबत खेळायला, इकडून तिकडून वलवायला लागलाय.
ते
तर बघा पानात मासं घेतलं, आता जाऊयात घरी. यार तो नाही घेत खेकडा,
काय घ्यायचा रे बाबा, ती चांगला होता.
तो चांगला असेल का?
नाही, ही चांगली आहे, ही निवलेला.
हा नको ना, मग चल.
ही नको नको नको.
तर चला खेकडा फेकून देऊ. मामा बघतो बघतो खराब झालाय का.
शिंगडा टाकू, शिंगडा टाक. याच्या जमसेल तो टाका ना, पाण्याचे टाका, मासं खाते.
हा मासं तरी खातील ना.
अजून ते मोऱ्या येतील त्या.
हा खेकडा टाकला, अजून चिंबोऱ्या खेकडा येतील. पानात दुसरं मासं घेतलं. चल आता चला जाऊयात. भोतड बघा तिकडे मांडून ठेवली. झाला आमचा कार्यक्रम एकदम पूर्ण. बाबूच्या डब्यात काय लागलेला आहे, मासा लागलेला आहे ना, तर खराब झाला. तर चला आता जाऊयात. पहिला बंधारा पार करून घेतो, नुसताच रिस्क नको व्हिडिओ मध्ये. त्याचे मुलं अंघोल बिंगोल करायची असेल तर मित्रांनो तुम्ही इकडे येऊ शकता, मी तुम्हाला घेऊन येईन माझ्यासोबत संडेला या बस. चला जाऊया आता, खालूनच जातो. चला झाला आमचा एकदम, याला काय बोलतात रे ते, आ, काहीतरी बोलतात ना, मिशन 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 आमचा कंप्लीट झाला. <laughs> आता चालू लाईन मध्ये. मासं कमी आणि माणसं जास्त. आम्ही एक दोन तीन चार पाच सहा जण आलेलो. बघा व्ह्यू बघा किती भारी आहे. असा मस्त आणि खालून पाणी पण एवढा भारी वाटतो ना, असा चालायला लय म्हणजे लय एकदम लय बरा. पाणी पण पाहायला थंड थंड लागतो, असा कुठं कधी भेटत नाही हे क्षण. त्याचे मुलं फिरून घ्यायचा जरा, जेवढा फिरायला भेटेल तेवढा. काय काम धाम चालूच असतो, त्याचे मुलं एक दिवस रविवार तरी भेटतो तेव्हा तरी फिरून घ्यायचा. तुम्ही पण फिरून घ्यावा, आयुष्यात एन्जॉय करावा, सगळी व्यवस्थित राहावी.
तर चला आता आम्ही गावात पोहोचलो परत. आता डायरेक्ट घराजवळ गेल्यावर भेटूयात. तर आता आलो आम्ही ओयलावरून. आता मामा काय स्पेशल रेसिपी बनवतो तर बघू. मांजर बघा कसं मांजर लागलं ते करायला. त्यांना मच्छीचा वास सुटला लगेचच आलं.
पळत आता माझा फार मागे करून देत हा ना ते.
म्हणजे साफ नाही करून देत.
हां,
बाबू इथे ये र. गाबोली आहे तर बघा, गाबोली पण आहे वावीला.
ये टायमात बाकी ते ये टायमात का बोले हम्म
या टायमात या टायमात राहत नाही ना वावीला. वाव आता सोडते.
आता सोडा आता ते वलगणीला सोडा, वलगणीला सोडा नाही, हे आता सोडा.
दुसरं मासं अगोदर गाबोली सोडतात पण वाव. हा हा
ती गाभोली पाहते ती.
हम्म हम्म त्याने आता सोडलीस ती ना पिली.
हम्म आता पिले सोडे.
तर बघा वावी वावीचा आणि दुसरे मच्छीमध्ये लय ह्या असतं फरक असतो.
हम्म फरक
तर चला आता मच्छी कापून घेऊ दे, साफ करून घेऊ दे, नंतर तुम्हाला बनवताना दाखवतो डायरेक्ट रेसिपी कशी बनवतो रेसिपी. तर गावठी भाजीची रेसिपी गावठी पद्धतीने बनवली ना तेव्हा टेस्ट असते. जर तुम्ही बघितली ना तर तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेल, एवढी भारी रेसिपी.
त्या मामेसला बनवायचा मग गावठी त्या मामेसला.
हा मामीला बनवाय हो का?
हां, मामेसला
तर बघूयात मामी बनवाल तर रेसिपी कशी मामी बनवते. मामी भाजी भारी बनवते पण पाणी भरायला पण लागले, तर बघू आता.
मामेसला मामेसलाच बनवायला.
राहू दे राहू दे. तर आता तेल ठेवला मामानी गरम करत. गरम झाला का? तर गरम झाला.
गरम झाला
थोडा मी कामात होतो त्याच्यामुळं तेल टाकवताना वगैरे दाखवला नाही. भाजी बिजी एकदम धुवून घेतली साफ करून, बघा कापून घेतली. आता मामाने सगळा चवीनुसार सगळा मीठ मसाला टाकून घेईल. आणि चिचोला आहे ना आपला, हा बघा चिचोला.
ते चला नाही का.
तर चिचोला बघा कसा, त्याच्यामुळं चिचोला बनवायचा. कोणाला विकत पाहिजे असेल तर पुढच्या वर्षी बोला. <laughs> चिचोला. तर चुलीवरची भाजी एकदम भारी. बघा पहिली लसूणची फोडणी दिली. तर मित्रांनो प्रत्येकाची भाजी बनवायची पद्धत वेगवेगळी असते. आणि पातोलीमध्ये सहसा लसूण टाकत नाही ना, पातोलीमध्ये लसूणच नाही टाकत ना, कांदा टाकतात.
हम्म कांदा कांदा
आणि भाजी मच्छीची भाजीमध्ये टाकतात. तर बघा चवीनुसार एक एक चम्मच मसाला टाकला, मसाला हळद आणि वरून मच्छी टाकून घेतली.
मसाला टाकला,
बघा तर बघा मच्छीला कलर कसा आला, मस्त अशी उसलवली. आम्ही उसलवली असे बोलतो, म्हणजे मिक्स करताना उसलवली अशी. चम्मच घालून नाही करायची, कारण की मच्छी कारण की मग थोडी गरम होते ना, मग चम्मच मुलं विरते त्याची मुलं.
वीर
एक बाजूने आग चुलीत लाकडा ढकलायची फाट्या आणि एका बाजूने <clears throat> मच्छी उडवायची. अशी चुलीवरची भाजी बनवायची आपली पद्धत. आणि तिथं तो टोप आहे, तो आंघोळीचा पाणी गरम करायचा सकाळी, त्याच्यामुळे तो टोप भरूनच ठेवतात. म्हणजे सकाळी जो लवकर उठला तो आंघोळ करून ना पाणी गरम करून आंघोळ करून घेईल. त्याची मुलं बघा चुलीजवळ टोप, चुलीचे मागं लाकडा आहे तिथं फाट्या, फाट्या बोलतो, लाकड्या बोलतो, कोणी कोणी फाटा बोलतो. आणि मांजर बघा अजून पण इथून उठली नाही, इथंच. ती आता भाजी होई जेवेपर्यंत सोबतच राहील.
आता तिथोला टाकायला लागला हा.
हा, आणि आता चिचोला टाकायचा थोडा म्हणजे थोडा वेळ, म्हणजे मीठ मसा मसाला वगैरे टाकला ना, हळद वगैरे, की नंतर मग वरून चिचोला टाकायचा आणि चवीनुसार मीठ. आणि मीठ बघा आमच्याकडे त्या गारावाला आहे, मोठा मीठ नाही, लहान मीठ नाही, मोठा मीठ. आम्ही गोणीतला मीठ घेतो, कारण की छोटा मीठ कसा परवडत नाही एवढा ना, विकत राहा.
हम्म. विकत राहणार पाहिजे.
आणि इकडे काय बाजारपेठ पण जवळ नाही, त्याच्यामुळं मोठी एक गोण घेतली का ती वर्षभर चालून जाते, एक वर्ष दोन वर्ष अशी. आणि ते पण विकत बिकत नाही, ते भात बीत त्याच्यावर नाही घेतात, म्हणजे एक पोता भात एक पोता मीठ असा असतो देवाणघेवाण.
हा भातावर
अजून पण आमच्याकडे देवाणघेवाणच चालते. साबण सगळा म्हणजे साबण साखर विकर, हा पैसे नाही लागत.
पैसे नाही लागत.
आले की ते तुटलेला तांदूळ कणी असले गहू असले का ते द्यायचे आणि त्याच्यावर घ्यायचा.
म्हणजे साबण साबण साखर कांदा बटाटा डाळ.
हा, कांदा बटाटा अजून देवाणघेवाण.
हम्म.
दर किती येतो तो गाडीवाला, कधी येतो?
तो काय दोन तीन दिवसात.
दोन तीन दिवसातून येतो इकडे. त्याचे मुलं काय एवढे पैसेच पाहिजे असं काय नाही अजून इकडे गावाला आमच्याकडे. तर बघा मच्छी किती भारी झाली. आता थोड्या वेळात लगेच पाच मिनिटात होईल, कारण की मच्छी व्हायला टाइम नाही लागत चुलीवर. तर चला आता भाजी झाल्यावर डायरेक्ट आपण जेवण करताना भेटूयात. तर बघा आता मांजरा इकडे भरपूर जमा झाली, जेवण वाढायला चालू झाला, म्हणून जेवढी माणसा तेवढी मांजर जमा झालं. दोन दोन चार मांजर जमा झालं. अजून ते येतील दोन तीन लहान छोटं छोटं. एक मांजर दूध प्यायला लागलाय, थोडा छोटा आहे त्यामुळं. आणि आता भात पण वाढला, मामा टेस्ट करून बघायला लागलाय भाजी कशी झाले, बरी झाले तर टेस्ट पण बरी झाला.
बरे आहे.
आता वाढून घेऊ दे सगळा डाळ भात भाजी, मग आम्ही पण जेवण करून घेतो. तुम्ही पण या जेवायला, मच्छी खायला थोडी वैलाची. मामा पण आता सगळा वाढून घेतो, मामी आणि मामा लागलाय वाढायला.
आता आपलं पण व्हिडिओ तुम्हाला घर पण दिसत हा, नाही तर मग तुम्ही सारखा फार त्यांना काय ठिकाण.
हा, आणि ती चूल आहे ना मित्रांनो, तिथं फक्त शाकाहारी बनवतात, तिथं काय नॉनव्हेज नाही, फक्त शाकाहारीच. म्हणजे जो बुवा वगैरे, कारण की बहीण वगैरे मामाची सगळं आमची मोठेच वगैरे बुवा वगैरे आहेत ना, ते कधी आले तर त्यांच्यासाठी तिकडं मग शाकाहारी असतो. इकडं बाहेर या चुलीवर मांसाहारी असतो. तर चला आता वाढून घेऊ, वाढला आता आम्ही पण जेवण करून घेतो.